मित्रांनो, श्वास श्वास हा आपला जी जगण्याची जी क्रिया आहे ना, आपले जे जगणं आहे ना, त्याचा मुख्य जर कुठला स्रोत असेल तर ते श्वास आहे. आपल्याला जगण्यासाठी जी अत्यावश्यक गोष्ट आहे ती आहे श्वासोश्वास. माणसाचा श्वास बंद पडला तर माणूस मरतो. म्हणजे श्वासावरून माणसाचं जिवंत असणं किंवा नसणं हे मुख्यतः अवलंबून असतं. तर मित्रांनो, हा जो श्वास आहे ना, हा आपल्या जगण्यासाठी तर आवश्यक आहेच, पण आपल्या आध्यात्मिक जीवनासाठी किंवा आपल्या मनाच्या आरोग्यासाठी आपला श्वास हा अतिशय महत्त्वाचा असतो. तर जाणून घेऊया मित्रांनो, या श्वासाचा चमत्कार आपल्या आयुष्यात कसा घडतो किंवा ह्या श्वासावरती जर आपण नियंत्रण मिळवलं तर आपलं आयुष्य, जीवन कसं बदलू शकतं ते आज आपण बघणार आहोत. आणि हे कसं करायचं तेही तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ चालू सुरू करण्याच्या आधी तुम्हाला मी परत एकदा आज एक कळकळीची विनवणी करणार आहे की माझा व्हिडिओ हा लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. कारण बेल आयकॉन जोपर्यंत तुम्ही दाबणार नाही तोपर्यंत माझे येणारे जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार नाही. आणि जर हाईप बटन येतं आलं असेल तुम्हाला तर त्या हाईपचं बटन दाबून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत करा. <clears throat> तर मित्रांनो, तुम्ही जर डॉक्टरकडे जात असाल तर कुठलीही महत्वाची क्रिया करायच्या आधी डॉक्टर सांगतात तुम्हाला दीर्घ श्वास घ्या. तर हे का सांगतात? कारण आपला जो श्वास असतो त्या श्वासामधनं जो आपण ऑक्सिजन घेत असतो त्या प्राणवायूचं जे शरीरामध्ये भ्रमण होत असतं त्याच्यावरती आपल्या अवयवांची जी गती असते आणि जी शक्ती असते किंवा जी ऊर्जा असते ती नियंत्रित होत असते. तर मित्रांनो, हा जो श्वास आहे ना, हा श्वास आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला एक साधी गोष्ट तुम्ही म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो की श्वास हा जर का एका ठराविक आणि विशिष्ट पद्धतीने तुमच्या अवयव अवयवापर्यंत जर पोहोचवला तुम्ही किंवा पोहोचला तर त्यांची जी क्षमता असते ती प्रचंड प्रमाणात वाढते.
आणि आपल्या पुरातन काळापासून प्राणायाम हा जो प्रकार सांगितला आहे किंवा आपल्या जे ज्याला पतंजली सूत्रे योग सूत्र म्हणतात त्याच्यामध्ये प्राणायामाला जे महत्व दिलं आहे त्याचं कारण तेच आहे की आपल्या जो श्वास आहे त्याच्यावरती एका विशिष्ट पद्धतीने अभ्यास करून त्या श्वासावरती आपलं जे मुख्य त्याचा जो प्रवाह आहे तो नियंत्रित करून आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित पोहोचवणे हा प्राणायामाचा मुख्य हेतू असतो. तर मित्रांनो, आज आपण ह्या आध्यात्मिकतेच्या दृष्टिकोनातून श्वास किती महत्वाचा आहे हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, जर का तुम्ही <clears throat> भक्ती किंवा तुम्हाला मी असं सांगेन की तुम्ही नामस्मरण करत असाल, तुम्ही ध्यान करत असाल किंवा तुम्ही कुठली साधना करत असाल तर ह्या साधनेमध्ये तुमच्या श्वासावरती जर तुम्ही नियंत्रण मिळवलं तर तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचं ध्यान जे आहे ना हे एकत्रित करायला तुम्हाला मदत होते. ध्यानामध्ये मुख्य जे प्रोसेस असते ती काय असते की आपला श्वास, आपण त्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आणि त्या श्वासाचं जे त्याला असे म्हणतो की फ्रिक्वेन्सी जी आहे ती एका विशिष्ट पद्धतीने एकसारखी करायची किंवा तिची गती जी आहे ती कमी करायची आणि आपलं ध्यान जे आहे ना ते केंद्रित करायचे. म्हणजे एक लक्षात घ्या, तुमच्या मनावरती जर संयम ठेवायचा असेल किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये जर एकाग्रता आणायची असेल तर तुमच्या श्वासावरती जे आहे ना ते तुम्हाला विशिष्ट नियंत्रण हे प्राप्त करावं लागेल. ज्या प्र जेवढा तुमचा श्वास शिथिल आणि शांत असेल तेवढं तुमचं मन जे आहे ते एकाग्र राहतं. बघा, आता जे <clears throat> हिंस्त्र पशु असतात किंवा जे श्वापद असतात ह्यांचे श्वासोश्वास जे आहेत ना खूप गतिमान असतात, म्हणजे खूप पटापट पटापट पटा, कुत्रे म्हणा किंवा सिंह किंवा जे शिकारी प्राणी आहेत त्यांचं आयुष्य हे कमी असतं आणि कारण त्यांचा श्वास खूप खूप म्हणजे खूप गतीने श्वास घेत असतात ते. आणि त्याचं एक कारण पण आहे की मांस जे आहे ना हे पचवण्यासाठी आपल्या शरीराला प्रचंड ऑक्सिजन, म्हणजे आपल्या किंवा कुठल्याही शरीराला प्रचंड ऑक्सिजन, प्रचंड ऊर्जा लागते. ही ऊर्जा जी आहे ना ती ऊर्जा तुम्हाला श्वासोश्वासामधनं तो ऑक्सिजनचा प्रवाह आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अवयवापर्यंत तुम्हाला पोहोचवायला लागतात, म्हणून ते गतीने श्वासोश्वास करतात. आणि म्हणून आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलं आहे की मांसाहार हा कमीत कमी जो माणूस साधनेत आहे किंवा जो माणूस भक्ती करतो किंवा जो माणूस ध्यान किंवा योग करतो त्या माणसाने मांसाहार त्या माणसाला वर्ज्य आहे. त्याचं एक कारण आहे की आपल्या शरीरातली ह्या मांस जे आहे ना हे पचवायला आपल्या शरीराची प्रचंड ऊर्जा खर्च होत असते. त्यामुळे ही ऊर्जा ही आपलं खाणं पचवण्यापेक्षा आपलं जे ध्यान आहे त्याच्यासाठी किंवा मनाच्या जे कंट्रोल आहे आपण तो प्रस्थापित करण्यासाठी खर्च व्हावी म्हणून साधनेतल्या माणसाने मांसाहार हा वर्ज्य करावा. आणि हे अर्थात आपल्या इथं आदेश नसतो, आपल्या इथं उपदेश असतो की हे करावं, करायचं की नाही ते आपण ठरवायचं. म्हणजे हे आपल्या आपल्या धर्मातलं एक वैशिष्ट्यच आहे की आपण उपदेश करतो, प्रत्येकाने आपला विवेक वापरायचा आणि आपला निर्णय घ्यायचा. तर ध्यान जेव्हा आपण करतो, आता मी तुम्हाला हे सांगतो की हा श्वास नियंत्रित कसा करायचा. आता सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ध्यान, नामस्मरण किंवा कुठली पण गोष्ट करणार असाल, तुम्हाला जर करायची असेल तर पहिली स्टेप तुम्ही काय करा, तुम्ही काही करू नका. तुम्ही पहिले तुमच्या श्वासोश्वास जो आहे त्याचा एका विशिष्ट पद्धतीने त्याला घेण्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. म्हणजे मग तुम्ही नामस्मरणामध्ये सुद्धा तुमचं तुमची एकाग्रता वाढेल आणि तुमच्या ध्यानामध्ये सुद्धा तुमची एकाग्रता वाढेल. तर हा श्वासोश्वास कसा घ्यायचा हे तुम्हाला मी एक थोडक्यात एक मी प्रात्यक्षिक तुम्हाला सांगतो, ते बघा तुम्ही. श्वास असा घ्यायचा की पहिले शांत व्हायचं, मग एक दीर्घ श्वास घ्यायचा. काही वेळ हा श्वास जो आहे हा तुम्हाला तसाच जेवढा तुम्हाला शक्य असेल तेवढा वेळ थांबवून ठेवायचा आणि मग नाकाच्याच मधून तो सोडायचा. ही जी प्रॅक्टिस आहे ही तुम्हाला करायची आहे. जितका वेळ तो पॉज जो आहे, मधला जो थांबा आहे, जितका तुमचा वाढेल तितक्या प्रमाणामध्ये तुमची एकाग्रता जी आहे कुठल्याही गोष्टीमध्ये ती वाढेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यातून अजून एक फायदा असा होईल की तुमच्या शरीराला जी ऊर्जा हवी आहे ती ऊर्जा तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या शरीराच्या सर्व अवयवांपर्यंत आणि पेशींपर्यंत पोहोचवायला तुम्हाला मदत होईल. त्यामुळे हे जे श्वसनाचं जे काम आहे हे पहिले जर तुम्ही केलं तर तुम्हाला नामस्मरण नामस्मरण पण तुम्ही करत असाल तर तुम्हाला मी सांगू का की अगदी तुम्ही अकरा माळा जपा, जे काय असेल तुम्ही अजिबात तसं करू नका. तुम्ही एक माळ जपण्यापासून सुरुवात करा हवं तर, पण ती माळ जपताना तुम्ही लक्ष त्या नामावरती आणि तुमच्या श्वासावरती जर केंद्रित केलं तर तुमचं तुम्हाला ती जी समाधी अवस्था किंवा ध्यान अवस्था जी आहे ती खूप लवकर प्राप्त होईल. त्यामुळे ही कृती जी आहे ना, ही कृती करण्यासाठी तुम्ही तुम्ही जर ही कृती करायला जर सुरुवात केली तर तुमच्या तुम्हाला ही तक्रार राहत नाही की ध्यान राहणार नाही की माझं ध्यानामध्ये लक्ष लागत नाही किंवा माझं नामस्मरणामध्ये लक्ष लागत नाही किंवा मी कुठलीच गोष्ट सातत्याने करू शकत नाही, मला एका ठिकाणी बसणं अवघड होतं. या सगळ्या तक्रारी तुमच्या संपून जातील आणि मग सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या सोप्या होतील. त्यामुळे ही गोष्ट आणि ही गोष्ट जर तुम्हाला प्रभावी पद्धतीने करायची असेल ना तर मित्रांनो मी परत सांगतो, माझं ह्या गोष्टीवरती खूप माझा भा म्हणजे माझा म्हणजे माझा आग्रह असतो की तुम्ही ओंकार साधना करा. ओंकारामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींच्या तुमचा जो प्रभाव आहे ना तो वाढेल आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप सोपं जाईल. ओंकाराची शक्तीची तुम्ही खरंच सांगतो, मी कळकळीने सांगतो, ओंकाराच्या शक्तीची तुम्ही कल्पना पण करू शकत नाही, इतका ओंकार प्रभावी आहे.
तर ओंकाराची साधना पासून तुम्ही हे जर केलं तर तुम्हाला तुमच्या श्वासावरती नियंत्रण मिळतं. श्वासावरती नियंत्रण मिळवतं किती गोष्टी आहेत बघा. तुम्हाला तुमचा ब्लड प्रेशर तुमचं जे आहे ते नियंत्रणात आणायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची हृदयाची जी हेल्थ आहे, जी आरोग्य क्षमता आहे ती वाढेल. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की तुमच्या शरीरामध्ये जी ऊर्जा आहे ती पोहोचायला मदत होईल. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमची एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन वाढेल. त्याच्यातनं पाचवी महत्वाची गोष्ट आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे ती की तुमची जी मानसिक अवस्था आहे ती मानसिक अवस्था तुमची झपाट्याने बदलायला लागेल. आणि मानसिक अवस्था जर बदलली तर तुमचे तुमचं जे आध्यात्मिक कार्य आहे किंवा तुमची जी साधना आहे, तुमची जी योग क्रिया आहे ती अतिशय प्रभावी करण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्यामुळे आजपासूनच ह्या श्वासाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करा. तुमचा श्वास हा तुमच्या मनाला नियंत्रण करणार आहे आणि तुमचं मन जे आहे हे तुम्हाला आध्यात्मिक दृष्ट्या अतिशय प्रभावी बनवणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी इंटरलिंक आहेत. त्यामुळे ह्या श्वासाची जी जादू आहे ना ती अनुभवायला शिका. म्हणजे मी तुम्हाला असं सांगेल की श्वासाची प्रचंड श्वासोश्वास हा खूप महत्वाचा आहे आणि श्वासा श्वास श्वास श्वासावर नियंत्रण हे तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवून आणू शकतं. तुम्हाला प्र प्रचंड कमालीचं स्थैर्य ह्या श्वासातनं तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. त्यामुळे ह्या श्वासा श्वासावरती काम करायला आजपासूनच सुरुवात करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की तुम्ही सांगा. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला जर तुम्हाला काही अडचणी असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही अवश्य मला काही तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते विचारा. परत एकदा जाता जाता सांगतो, आपला परिवार मोठा करा. तुमच्या आशीर्वादानेच आपले तीन हजार सबस्क्रायबर खूप कमी अवधीमध्ये क्रॉस झालेले आहेत. आपल्याला ती संख्या खूप मोठी करायची, आपला परिवार आपल्याला वाढवायचा आहे. त्यामुळे तो वाढवण्यासाठी तुम्ही लाईक करा माझा व्हिडिओ, म्हणजे तो जास्तीत जास्त लोकांना त्याचा रीच वाढेल. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हाईपचं जर ऑप्शन तुम्हाला लाभलं मिळालं असेल तर माझ्या चॅनल माझ्या या व्हिडिओला हाईप नक्की करा. एवढंच बोलून मी आज इथंच थांबतो मित्रांनो. जय श्री स्वामी समर्थ.